Hyderabad गॅझेटियरमधील नोंदींच्या आधारे मराठा समाजातील पात्र अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी करत manoj jarange patil यांनी मुंबईत विराट मोर्चा काढला, आंदोलन केलं आणि या आंदोलनानंतर सरकारनं जी आर काढत त्यांची ही मागणी मान्य केली. पण मागणी मंजूर होऊन तीन महिने उलटून सुद्धा प्रमाणपत्र वितरणाचा वेग अतिशय कमी असल्याचं अधिकृत आकडेवारीतून समोर येत आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातून फक्त पाचशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले, त्यापैकी केवळ अठ्ठ्याण्णव अर्जांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. मराठवाड्यातल्या प्रमुख जिल्ह्यांमध्ये कुणबी प्रमाणपत्रासाठी केवळ पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले. कुठल्या जिल्ह्यातून किती अर्ज आले आणि किती जणांना प्रमाणपत्र मिळालं, एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर कुणबी प्रमाणपत्रासाठी मराठवाड्यातून परभणी जिल्ह्यातून अर्ज आले चारशे पंचेचाळीस, सर्वाधिक अर्ज परभणीतून आले, सत्तेचाळीस अर्ज हे मंजूर करण्यात आले. त्यानंतर जालना जिल्ह्यातून अर्ज आले अठ्ठ्याहत्तर आणि आठ जणांना प्रमाणपत्र मंजूर करण्यात आलं. तर संभाजीनगरमध्ये अर्ज आले चौदा आणि मंजूर एकालाही तिथे प्रमाणपत्र देण्यात आलेलं नाहीये. लातूरमध्ये अर्ज बारा आले आणि नऊ जणांना प्रमाणपत्र मिळालं. बीडमध्ये अर्ज बारा आले आणि नऊ जण-, जणांना प्रमाणपत्र मिळालं. हिंगोलीमध्ये पाच अर्ज आले आणि पाच पैकी तीन जणांचे अर्ज मंजूर झाले. नांदेडमध्ये एकूण पाच अर्ज आले, त्यापैकी तीन मंजूर झाले. धाराशिवमध्ये तेरा अर्ज आले, मंजूर चार झाले. आणि या सगळ्या मुद्द्यावर manoj jarange patil यांनी टीका केली आहे. काय म्हणाले ते जाणून घेऊया.
जर सरकार मुद्दाम जाणून बुजून दिरंगाई करायला लागले, अधिकारी दिरंगाई करायला लागले, मराठा समाजाविषयी यांची भावना अशी का होती मला काही कळतच नाही. हैदराबादचा गॅझेटियरचा जी आर काढला ना फडणवीस साहेबांनी, विखे पाटील साहेबांनी काढलाय ना, मग तुम्ही कुचराई का करताय? लोकांनी या महाराष्ट्र मराठवाड्यातल्या सगळे कुण कुणबी येतं हैदराबादच्या गॅझेटियरनुसार, तुम्ही दिरंगाई का करता मला समजतच नाहीये. अहो अधिकारी अर्जच घेत नाहीयेत, काय करणार लोक? शिंदे समितीने नोंदी शोधल्या, त्यांचे कुणबी प्रमाणपत्र सुद्धा अधिकारी देत नाही. इतकी वाईट परिस्थिती, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांचे व्हॅलिडिटी देत नाहीये. हे कित्येक तरी अधिकारी करताय. आणि एकीकडून मग दाखवायचं की मराठ्यांनी अर्जच नाही केले, मग आता कुणबी प्रमाणपत्र नाही दिले. अहो अर्ज करतीलच कसे, गटीच्या समित्याच गठीत नाही आहेत गावात. तहसीलदारकडे गेलं तो डायरेक्ट सांगतोय आम्हाला सरकारचे आदेश नाही. कुठं करायचे अर्ज?
आंदोलन संपवण्यासाठी सरकारने जरांगे पाटलांची जर बोळवण केली असेल तर मात्र हे फार धोकादायक आहे. दुसरीकडे ओबीसींना भडकवायचं आणि एकीकडे मराठा समाजांना भडकवायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची. आता किती फायदा होतो त्यापेक्षा मराठवाड्यातील यापूर्वीच अनेकांनी ओबीसी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. ते तुम्हाला जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतर, महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर दिसून येईल. म्हणजे ओरिजिनल ओबीसीचा वाटा कोणी हिरावला हे आता आज काही सांगायची गरज नाही, निवडणुकानंतर आपण बोलूया.